तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिर संस्थान कार्यालयातून महत्त्वाच्या संचिकाच गायब असल्याची न्यूज 18 लोकमतला माहिती मिळाली. मंदिरातील सुरक्षेच्या आणि गैरव्यवहाराच्या अशा महत्त्वाच्या 50 पेक्षा अधिक संचिका गायब झाल्याचं प्रकरण उघड झालं होतं. त्याची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी एक समिती नेमली आणि त्या समितीनं दिलेल्या अहवालातून ही बाब समोर आली आहे. पुरातन नाणी आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांवरती डल्ला मारणारा दिलीप नाईकवाडी याच्या संदर्भातील अनेक महत्त्वाच्या फाईल्स गायब झाल्याची माहिती मिळाली आहे. मागील 2 वर्षांपासून संचिका गायब झाल्याचा अहवाल दडवून ठेवलाय. त्यामुळे मंदिर संस्थान नेमकं कुणाला पाठीशी घालतंय असा प्रश्न पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी केलाय.
आज जवळजवळ 1.5-2 वर्ष संपत आले तरी त्या संचिकेचा तपास या दोषी कर्मचाऱ्यावर कारवाई करणार अपेक्षित असताना सुद्धा या मंदिरामध्ये अनेक घोटाळे असताना या ठिकाणी तुळजाभवानीचे प्राचीन दागिन्यामध्ये आरोपी असलेले दिलीप नायकवडी असतील, आस्थापना विभागाचे प्रमुख जयसिंग पाटील असतील, तसेच नागेश शितोळे असतील, यांच्या दोघांच्या गटबाजीच्या भांडणामुळं.